तुमचं खूप जास्त वय आहे, म्हणजे तुम्ही 40च्या पुढेच गेलेला आहात आता, ठीक आहे. आणि वजन तर इतकं जास्त आहे ना की तुम्हाला मी पण ज्या दाखवते त्या एक्सरसाइज होत नाहीत. मॅम आमचे गुडघे दुखतात, आम्हाला उठायला होत नाही किंवा आम्हाला बसायला होत नाही. इतक्या छान छान सोपे सोपे एक्सरसाइज मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते की तुम्हाला फायदा होईल. तशाच आज मी अशा एक्सरसाइज घेऊन आले ना. आता ह्या एक्सरसाइज तुम्ही बेडवर बसताय तिथेही करू शकता, तुम्ही कोणाशी गप्पा जरी मारत असाल ना बसल्या बसल्याही तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. तुमचं वय जास्त आहे तुम्ही पण, किंवा तुमचं वजन जास्त आहे तुम्ही पण. इतक्या छान आणि सोपे एक्सरसाइज आज मी घेऊन आलेली ना. तुम्ही म्हणजे ह्या एक्सरसाइज ना सहज तुम्हाला माहिती असतील ह्या एक्सरसाइज, पण ह्या एक्सरसाइजचा फायदा काय आहे ते मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजमध्ये सांगेलच. खूप जास्त फायदा आहे सगळ्या एक्सरसाइजचा, जेवढ्या पण दाखवेल तेवढ्या. आणि बसल्या बसल्या कुठेच हालचाल शरीराची करायची नाही आपल्याला, काहीच करायचं नाही. पण याच्यानी आपलं शरीर कोणतं कोणतं पार्ट आपले कमी होणार आहेत. आपलं लटकलेलं खालचं पोट किती पण असू द्या, इतका छान आपल्याला दाब येणार आहे. वरचं पोट खूप छान दाब येणार आहे, लवकर घेर आपला पोटाचा कमी होणार आहे. मांड्यांची साईज आपली कमी होणार आहे. लटकलेले दंड असतात, मोठे मोठे दंड आहेत, आपली ब्रेस्ट साईज मोठी ती देखील कमी होणार आहे. और आपल्या साईडचा फॅट, कमरेवरची साईडचे गोळे आलेले असतात मोठे, कमरेचा कमरा झालेला असतो तो पण कमी होणार आहे या एक्सरसाइज करूनच. बस या पोझिशनला बसलेली आहे. आता मी इथे अर्ध पद्मासनमध्ये बसले तुम्हाला बोलण्यासाठी. तुम्ही आरामात बसूनच एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. आता ह्या एक्सरसाइज करतोय आणि चांगला रिझल्ट पण येतोय. हा एक्सरसाइजचा इंच लॉस व्हायला आपल्याला मदत पण झालेली आहे 10-12 दिवसांनी, की तुम्हाला 10 दिवसांनीच असं वाटते की शरीर हलकं हलकं वाटायला लागलं माझं, मला आता इंच लॉस व्हायला लागले, माझे काय अर्धा किलो 1 किलो कमी झालं असेल का, 2 किलो कमी झालं असेल का, अशी तुम्हाला स्वतःला एक जाणीव होईल. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, हे एक्सरसाइज करतोय ना, दिवसातनं 3 टाइम आपल्याला कोमट किंवा गरम पाणी प्यायचंच प्यायचं आहे. आता 3 टाइम कधी, सकाळी नाश्ता झाल्यावरती 15 मिनिटांनी, दुपारी जेवण केल्यावरती 15 मिनिटांनी, रात्री जेवण केल्यावरती 15 मिनिटांनी. रात्रीचं जेवण शक्यतो आपल्याला 7:30 ते 8 वाजेपर्यंत फिनिश करूनच घ्यायचं आहे, ठीक आहे. हे पाणी प्यायचं आहे आपल्याला, साधं सिंपल आपलं गरम पाणी प्यायचं, जितकं तुम्हाला सहन होते तितकं तुम्ही पिऊ शकता. याच्याने होणार काय, आपला मेटाबॉलिझम फास्ट होतो, आपलं पोट साफ होण्यासाठी, आपल्याला बॉडी डिटॉक्स होण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला याची सवय लावून घ्यायची. चांगल्या पद्धतीने झोप घ्यायची, कमीत कमी तुम्हाला 7 ते 8 तासाची, त्याच्यावरती नाही झोपायचं आहे, पण कमीत कमी 7 तास तरी तुम्हाला तुमची झोप झाली पाहिजे, फ्रेश तुम्ही उठला पाहिजे सकाळी. आता मेन ह्या एक्सरसाइज कधी करायच्या, तुम्ही सकाळी खाली पोटाने केल्या तर बेस्ट आहेत. जेवण झाल्यावरती 2 तासांनी, जेवण झालेले आता 1 वाजता, 3 वाजता मैत्रीण आली, तिच्यासमोर पण तुम्ही आरामात ह्या एक्सरसाइज करू शकता. खूप सोपे आहेत, खूप बडबड करायची नसते मला, पण काय असतं ना, अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला सांगणं खूप आवश्यक असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून पण आपलं वजन कमी होण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते, म्हणून मी तुमच्यापर्यंत या छोट्या छोट्या गोष्टी पण पोहोचवत असते. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल, लाईक करून घ्या, आवडल्याच्या नंतर करा, ओके. तर आता करायचं काय आपल्याला, सर्वप्रथम ह्या पोझिशनला यायचं आहे आरामामध्ये, ठीक आहे ना. आता गुडघ्यांमध्ये तकलीफ आहे, एवढे पाय तर आपण लांबवू शकतो. ह्या पोझिशनला आल्याच्या नंतर सर्वप्रथम पहिली एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला या पोझिशनला हात करायचे आहेत. या पोझिशनला हात आणायचे आहेत. पोटावरचा घेर, हाताचे दंड, साईडचा इथल्याला फॅट कमी करण्यासाठी एकदम सोपी एक्सरसाइज आहे, नक्कीच करायची. हात घट्ट करून घेतलेले एकदम स्ट्रेटमध्ये वरती जस्ट कानाच्या मागे. आता इथे लूज हात करायचे नाही. 1. आता इथे काय करायचं आहे, ब्रिदिंग, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 4 5 6 7 8 9 10. रिलीज. आता इथे मी 10 काउंट केलं, तुम्हाला एक राऊंड 40चा करायचा किंवा 30चा करायचा. 30चे 2 राऊंड आरामात करायचे. आता कधी हा राऊंड झाला माझा की एक नेक्स्ट राऊंड करायचा, परत हा राऊंड करायचा असं. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज, याच पोझिशनला बसलेले आहे, हात याच पोझिशनला नेलेले आहेत. Just start. 1 2. इथे पण ब्रिदिंग, ब्रीद आउट, खाली जातोय, ब्रीद आउट, वरती येतोय, ब्रिदिंग, श्वास घेणे, श्वास सोडणे. 6 7 8 9 अँड 10. नेक्स्ट पायाला same position. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. पटकन पटकन दुसरी आपल्याला तिसरी एक्सरसाइज बघायची. साईडचा फॅट इतका चांगल्या पद्धतीने, इतक्या चांगल्या पद्धतीने कमी होतो ना, तुम्ही कराल तुम्हाला जाणीव तर नक्कीच होणार आहे. या पोझिशनला हाताला हा दंड पकडायचा या हाताने, हा दंड पकडायचा या हाताने. जस्ट नेक्स्ट थर्ड एक्सरसाइज, हात वरती नेलेले आपण या पोझिशनला साईड टू साईड बँड करायचं. 1 2 3. तुमच्याकडनं जितकं होईल तितकं, पण एवढा प्रयत्न करायचा, हात इथे घट्टच पकडून ठेवायचे, हाताला लूज असं ठेवायचं नाही. आणि जितकं पण तुम्हाला खेचता येईल ना तितकं हा पोर्शन तुम्ही खेचायचा आहे. पोटावरची चरबी पण कमी होते, साईड फॅट पण कमी होतो, इथली इथली ही ब्रेस्टची साईज असते किंवा हे दंड लटकले ते पण कमी होतात. प्रत्येक एक्सरसाइज 30चा एक, 30चे 2 राऊंड करायचे आहेत. 4 5 6 7 8 9 10 and release. याच पोझिशनला वापस आलेलो आपण, दंड घट्ट पकडून घेतलेले. Just start. 1 2, 3, 4, 5, 6. इथे पण ब्रीदिंग करायचे, इथे breathe out. 7, 8, 9, 10 and release. किती सोप्या एक्सरसाइज आहेत आणि किती फायदा करतात ना. आता तुम्ही जर व्हिडिओ बघून जर करत असाल तर तुम्हाला जाणीव झाली असेल तर लगेच लाईक करा आणि कमेंट करा, हा मॅम खरंच आम्हाला जाणीव झालेली आहे, साईडचा फॅट हात खूप खेचलेत आमचे किंवा पोटावरती ॲटोमॅटिक दाब येतोय, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं आहे, जर तुम्हाला पीसीओडीचा पीसीओचा प्रॉब्लेम आहे ना तर ही एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहे तुमच्यासाठी. किंवा एक नाही का असतं, आता 40 नंतर आपल्याला पिरियड्स जाण्याचा टाईम येतो, आपले हॉर्मोन्स खूप चेंज होतात, पोट फुगतं आपलं, पोटावरचा फॅट जास्त वाढतो, तर त्याच्यासाठी आपल्याला किंवा टायमावर आपल्याला पिरियड्स येत नाही आहेत त्याच्यासाठी ह्या दोन आता तुम्हाला कंटिन्यूस दाखवते, ही एक्सरसाइज आणि त्याच्यानंतरची, तर ह्या आपल्याला डेली करायच्याच आहेत. त्याच्याने आपला पोटाचा घेर पण कमी होतो आणि पिरियड्स पण आपल्या टायमावरती यायला चालू होतात. सोप्या एक्सरसाइज आहेत, काहीच हार्ड नाही आहेत. आणि जर तुम्हाला तसं काही इश्यू नाही आहे तरी पण तुम्ही करायच्यात, कारण की हाताचा फॅट पोटाचा फॅट कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. साईड ह्या पोझिशनला घट्ट हात केलेले आहेत मी. ओके, आता इथे उजव्या साईडहून मी उजव्या पायापासून सुरुवात केलेली आहे. 1 जर चक्की असेल, 2, 3, इथे ब्रीदिंग नॉर्मल ठेवायची, 4, 5, 6, 7, 8. ठीक आहे, 10 काउंट झाले समजा. नेक्स्ट पायापासून सेम सुरुवात, 1 डाव्या पायापासून, breathing normal, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and just 10. दोन्ही साईडला 30-30चा एक राऊंड करायचा आहे. ओके, आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी या पोझिशनला थोडं यायचं आहे. जसं मी तुम्हाला बोलली होती, तुम्हाला पीसीओडीचा जर प्रॉब्लेम आहे, तुम्ही चक्की आसन आणि तितली आसन हे आवश्यक करायचंच आहे. या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, पाठ कंबर इथे सरळ ठेवायची आपल्याला, 8, 9 अँड 10. याचा तुम्हाला एक राऊंड 60चा करायचा आहे. आता मांड्या पण कमी होणार आहे त्याच्याने आणि आपला पिरियडचा प्रॉब्लेम आहे तो पण सॉल्व्ह होणार आहे. जस्ट आपलं डायजेशन पण याच्याने चांगलं होतं. आता इथे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी मांड्यांची साईज कमी करण्यासाठी, जड जड मांड्या पडलेल्या आहेत ना तर हलक्या करण्यासाठी हाताला मागे जस्ट या पोझिशनला घट्ट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. असं लॉक करून घ्यायचं हाताला तिथे आणि पाठ कंबर सरळ करायची. Just start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. 30चा एक राऊंड किंवा 60चा एक राऊंड, एक राऊंड जरी केला तरी परफेक्ट आहे. या पोझिशनला यायचं आहे, just side to side. 1, पोटाचा घेर कमी होतो, मांड्यांची साईज कमी होते. 4 3 5 7 6 8 10 and 9. या पोझिशनला आल्याच्या नंतर आपल्याला इथे होल्ड करायचं 10 count. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Next 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. आता तुम्ही बघितलं असेलच की फक्त याच पोझिशनला राहून मी किती एक्सरसाइज केलेल्या आहेत, तर तुम्हाला पण करायच्याच आहेत. नक्कीच नक्कीच फायदा होतो बघा, 100% गॅरंटीने सांगते, नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल. ह्याच एक्सरसाइज करून तुम्हाला वेगळं काही जास्त करायचंही काम पडणार नाही. सुरुवातीला एक महिनाभरच तुम्ही ह्या एक्सरसाइज करून बघा, तुमच्या बॉडीमध्ये चेंज बघा आणि मग नंतर परत एकदा व्हिडिओवरती येऊन कमेंट करा. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण की रोजचे तुम्हाला माझे डाएट प्लॅन, वेगवेगळे आसन पाहिजे असतील, वेगवेगळे एक्सरसाइज पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करणं खूप आवश्यक आहे, कारण की कामाचं चॅनल आहे तुमच्या, जर तुमचं वजन वाढलेलं आहे तर. कारण की मी माझ्या चॅनलवरती डेली एक्सरसाइज, डाएट प्लॅन, वेगवेगळ्या पद्धतीच्या सोप्या सोप्या रेसिपी ज्या आपली हाऊसवाईफ आहे पटकन बनवू शकते, खाऊ शकते, तशा घेऊन येत असते. आणि काय फायदे असतात सगळे वजन कमी करण्यासाठी, काय सोपं आहे ते सगळं काही घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा फायदा पण होणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रोज नोटिफिकेशन माझी येत जाईल. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करायला विसरू नका. आणि स्क्रीनवरती आजूबाजूला कुठे नंबर दिसत असेल तुम्हाला तो नोट करा. तुम्हाला ह्या गोष्टीही होत नाहीत ना तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन तर करून बघा. इतका चांगला रिझल्ट आहे सगळ्या स्टुडंटला आणि इतक्या हॅपी असतात ना की खरंच सांगते, मला खूप जास्त उत्साह येतो तिथे. 1-1.5 तास आमचा कुठे जातो मला पण माहिती पडत नाही आणि मला पण खूप उत्साह असतो काम करण्यासाठी तिथे. इतक्या हॅपीने आम्ही करतो आणि इतका छान इंच लॉस आणि फॅट लॉस होत चाललेले सगळ्यांची, तर अजून सगळ्यांना उत्साह येतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका आणि या एक्सरसाइज करायला पण विसरायचं नाही अजिबातच, खूप जास्त कामाचे आहेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. स्वस्त मस्त राहायचं, फिट राहायचं, सुंदर दिसायचं, मनामध्ये ठाम निश्चय करून ठेवायचं आहे की मॅम मला आता वजन कमी करायचंच आहे.